न सज्जनानां समता प्रयोक्ता स्वयंस्वभावे स्थिरता प्रयोज्या। यथार्थबुद्ध्या विनयोऽस्तु नित्यं। न कोऽपि कुर्वीत व्यर्थ समत्वम्। या जगामध्ये कोणीच कोणाची बरोबरी करण्यात काहीच फायदा नसतो. हे उगाच बरोबरी करू नये. स्वभावात स्थिरता ठेवावी. यथार्थ बुद्धीने नेहमी विनय ठेवावा. व्यर्थ समता, खोटी बरोबरी कुणीही करू नये. व्यवस्थेत आपण अनेक व्यक्ती गणमान्य पाहतो, त्यांची बरोबरी आपली काय होऊ शकते? प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाचं धन, प्रत्येकाचं ऐश्वर, प्रत्येकाची कुवत आणि प्रत्येकाचा आवाका हा वेगवेगळा असतो. त्यानुसार त्याचं यश, त्याची कीर्ती, त्याचं नाव त्याचं असतं, आपलं नसतं. म्हणून एक मराठीमध्ये म्हण आहे पहा, पायीची वाहन पावईची बरी. आपण आपल्या स्वतःच्या अस्तित्वाला ओळखून आपण जे आहोत, जसे आहोत, ज्या पात्रतेमध्ये असो, ते आपलं पात्र, ते आपलं जीवन, ते आपलं जगणं सुखात समाधानात स्वतःच्या आयुष्यावर प्रेम करत खरोखर आपण जे आहोत, जसे आहोत तसेच स्वीकारलं तर ते एक समाधान असतं. अनेकांना पाहताना आपण उगीच बरोबरी करतो, ते चुकीचं आहे. पहा, एखादा गणमान्य असेल, प्रसिद्धीतला असेल, त्याचा नाव लौकिक असेल, आपण जे आहोत ते आहोत, त्यांच्यासारखे आपण कसे होऊ? अजिबात नाही. उगीच आपण आपल्या मनाला कोंडमारा करून घेऊ, ते कसे आपण कसे, आपण खूप मागे आहोत. आणि हा जो मनाचा कमकुवतपणा हा असाच आपण ठेवत ठेवत गेलो तर आजचा दिवस, चालू वर्तमान, चालू जीवन याविषयी आपल्या मनात उगीच आडी तयार होते आणि आपण नाराज होतो, बोलत नाही, आपला चेहरा पडलेला असतो आणि विशेषतः आपली जीवनशैली, आपलं जगण्याचं, आपल्या विश्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो नक्कीच.
पण आपण जे आहोत ते भगवंतांना आपल्याला घडवलं तेच आपण आहोत, बरोबरीचा विषय नाही. हे पहा, आपल्याला जन्म मिळाला, आपण वाढत गेलो, आपल्यात कल्पकता आली, आपल्यात शिक्षणाची समज आली, आपण शिक्षण घेतलं, आपलं आरोग्य जपलं, विविध पदार्थांची आणि विविध चवीची वस्तू खाल्ल्या, अनेक पर्यटन केलं, अनेक भाव कळले, अनेक स्वभाव कळले. असा हा जीवन प्रवास जगण्याची कला आपण आयुष्यभर जपत आलो, जगत आलो. हा जो स्वतःविषयी असलेला छान असा समज, हे सुद्धा आयुष्यच आहे ना, यापेक्षा दुसरं काय? असा आपण स्वतःचा समजूतदारपणा, समजुतीनं जसं जसं आपण आपल्या स्वतःला आनंदी ठेवू तसं तसं आपलं मन आपल्या जीवनासाठी उपयुक्त आहे. आणि इतरांची बरोबरी करून आपला व्यर्थ वेळ घालवणं एकदम चुकीचं आहे. न कोपी कुर्वीत व्यर्थ समत्व, म्हणजे दुसऱ्याकडे पाहता स्वतःला स्वतःची कुचंबना करून घेणं हे चुकीचं असतं. सज्जनांच्या गुणाशी उगाच बरोबरी करू नये, स्वभावता स्थिरता ठेवावी, यथार्थ बुद्धीने नेहमी विनय ठेवावा. व्यर्थ समत्व, व्यर्थ खोटे बरोबरी कोणीही करू नये.